Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टी कोल्हापूर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोल्हापूर यांच्यामध्ये वादावादी हसन मुश्रीफ आणि किरीट सोमय्या प्रकरण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.